तो सुरेश धस काय बोलतोय प्राजक्ता माळीबद्दल? काय म्हणजे तुम्हाला कायद्याची भीती नावाचा शब्द आहे तुमच्या लोकांना? अरे तुमच्या राजकारणासाठी तुम्ही महिलांना मलिन करायला लागलेत, घाण घाण बोलायला लागलेत. कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र तुम्ही? काय तर म्हणे हा सुरेश धस म्हणे बीडमध्ये म्हणे प्राजक्ता माळी कशाला येते प्राजक्ता माळी? अरे कलाकार आहे ती. फक्त आणि फक्त प्राजक्ता माळीला ट्रोल करण्याचं कारण आणि प्राजक्ता माळीवर डाग लावण्याचं कारण फक्त एवढ्यासाठी आहे की प्राजक्ता माळी या RSSच्या कार्यक्रमाला दिसल्या होत्या, त्या RSSच्या कार्यकर्त्या आहेत, त्याच्यामुळं प्राजक्ता माळीला इतकं ट्रोल करण्यात या लोकांनी ना, त्या मागं ती बाई भुकली, आता हे भुकलेत. आणि सोशल मीडियावर त्यांच्या प्राजक्ता माळीबद्दल जे बोलल्या जातं, अरे लाजा वाटायला पाहिजेत. आपल्या महाराष्ट्रातली मराठी मुलगी आहे, स्ट्रगल करून तिथपर्यंत गेली आहे. आपण लोकांनी तिला असं बदनाम केलं पाहिजे? असं बदनाम केलं पाहिजेत का आपण लोकांनी तिला? जरा तरी लाजा बाळगा, काय करताय त्याचं? किती घाण घाण गलिच्छ कमेंट तिच्याबद्दल खाली टाकताय तुम्ही. अगदी बरोबर आहे, यांचं असं झालंय ना की आम्ही म्हणू तोच गुन्हेगार, म्हणजे चुकी कुणी केली असेल ते जाऊ द्या, पण आम्ही म्हणू ना त्यालाच तुम्ही अटक करा. हम करो से कायदा लावलाय तुम्ही लोकांनी. कुणी स्वच्छ नाहीये, सगळ्यांचे बरबटलेले हात आहेत, परंतु हा त्याच्यावर शिंपडतो, तो त्याच्यावर शिंपडतो, तो त्याच्याकडे बोट दाखवतो, असं यांचं प्रकरण चालू आहे. आणि यांच्यातल्या यांच्यात यांचं भागत नाही. आता मराठा सिनेसृष्टीतल्या अभिनेत्री आपल्या लेकीबाळींवर, त्या आपल्याच लेकीबाळी आहेत ना, त्यांच्यावर सुद्धा यांनी लांछन लावणं लावलं. किती खालच्या थराला जाल आणखी राजकारणासाठी, कशासाठी? बीडचं पालकमंत्रीपद यांना पाहिजे म्हणून हे इतक्या खालच्या थराला चाललेत. तुम्हाला मंत्रीपद मिळालं नाही, बीडमध्ये मुंडे घराण्याचंच नाव आहे म्हणून तुम्ही इतक्या खालच्या, अरे करा ना कामं तुम्ही, कर्तृत्व तुम्हीही गाजवा, कुणाला कुणी धरून ठेवलेलं नाहीये, कामं करा, पब्लिक तुमचंही नाव घेईल. राजकारणासाठी तुम्ही इतक्या खालच्या थराला आलात की तुम्ही महिला भगिनींना राजकारणातल्या सुद्धा तुम्ही इतक्या खालच्या थराला बोलताय. राजकारणातल्या बोलत होते तोपर्यंत ठीक, अरे तुम्ही सिनेसृष्टीतल्या सुद्धा लोकांचा काही संबंध नसताना मला सांगा, बीडमध्ये फक्त महिलाच येतात का? बीडमध्ये पुरुष कलाकार जात नाहीत का? बीडमध्ये पुरुष कलाकारही जातात, मग त्यांचं का बरं नाव नाही घेतलं जाते? ज्या महिला कलाकार जातात त्यांनाच का बरं गलिच्छ नजरेने किंवा वेगळ्या ह्याच्यात बघितलं जातं? म्हणजे महिलांना बरोबरीचा हक्क द्या, महिलांना बरोबरीचा बरोबरीला आणा. कायद्यामध्ये फक्त बोलल्या जाते, संविधानामध्ये फक्त ते लिहिलेलं आहे, परंतु ज्या वेळेला खऱ्या अर्थानं महिलांना बरोबरीचा हक्क देण्याचा कुणीतरी प्रयत्न करतंय तर तुम्ही लोक काय करताय? त्यांना लांछन लावताय. मंदिकालाही बोललात, प्राजक्तालाही बोललात. त्या फक्त बीडमध्येच जात आहेत का? त्या अखंड महाराष्ट्रामध्ये त्यांना बोलवल्या जातं कार्यक्रमांना. का बरं त्यांना लांछन लावण्यात आलंय बीडमध्येच आल्यानंतर? का? त्याचं कारण, आणि प्राजक्तालाच का? त्याचं कारण प्राजक्ता RSS ला जोडल्या गेलेली आहे. मग ती हिंदुत्ववादी विचारांची आहे ना, त्याच्यामुळं तिला बदनाम करण्याचं कटकारस्थान या लोकांनी लावलेलं आहे. लक्षात ठेवा, तुम्ही कितीही बदनाम करा तिला, ती बदनाम होणार नाही. अरे संघाला जोडलेली ती, संघाची शिकवण एवढी लुच्ची पुच्ची नाहीये हो, पण महिला म्हणून ती भावनिक झाली आज. पत्रकार परिषदेमध्ये महिला म्हणून भावनिक झाली, अश्रू अनावर झाले तिचे. कुणाच्या बुडाखाली अंधार नाहीये रे, सगळ्यांच्याच आहे. आज तर मला कितीतरी लोकांनी फोन करून काय काय सांगितलं या धसच्या बद्दल, परंतु मी जोपर्यंत पूर्ण माहिती घेत नाही ना मी बोलत नसते. नक्कीच त्याच्यावर आहे ना, नक्की सगळी माहिती घेऊन त्याचा पण आहे ना मसाला बाहेर काढणार, एवढं लक्षात ठेवा. ही संगीता वानखेडे कुणाच्या बापाला भीत नसती, कुणाच्या बापाला भीत नसती. हा खरं तेच स्पष्ट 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 स्पष्ट, कुणाच्या बापाला भिण्याचा काही संबंधच नाहीये. परंतु आजचं जे झालंय ना ते मनस्ताप, खरं सांगते तुम्हाला, बघितल्यानंतर इतका मनस्ताप झाला, इतका इतका मी त्रागा करून घेतलाय ना की अरे तुम्ही खरंच त्या सरपंचाला न्याय मिळावा म्हणून तिथे गेला होतात का रे? नाही, तुम्ही तुमची लाल करून घेण्यासाठी गेला होतात. हे जे 3-4 नेते आहेत ना यांनी घाण करून ठेवलेली. माझी विनंती आहे सरपंचाच्या घरच्यांना, या लोकांना लांब ठेवा. अंजली दमानिया जे बोलल्यात ना ते अगदी तुम्हीच लोक 5-6 महिन्यांनी सांगणार आहात की या लोकांनी गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केलाय. तुमचा भाऊ गेलाय, त्या लेकरांचा बाप गेलाय, त्या माऊलीच्या कपाळाचं कुंकू गेलंय, तिचा जोडीदार गेलाय, त्या आईच्या पोटचा गोळा गेलाय, आणि यांना मजाक सुचतीये तिथं, हे खिखीन खोखं करताय तिथं. अरे तुम्ही कुठल्या व्यासपीठावर गेले होते? कुठल्या व्यासपीठावर गेले होते तुम्ही हा हा ही ही करायला? लाजा बाळगा रे जरा, लाजा बाळगा रे, इतक्या लाजा विकू नका रे, इतके निर्लज्ज कसे झालेत रे तुम्ही?
नीच लोकांचा आज जे ना तांडा होता म्हणायला हरकत नाही. ह्या चार लोकांनी ना तिथं खऱ्या अर्थाने जे लोक गेले होते ना ते सुद्धा रडले असतील, जे मनापासून गेले असतील ना संतोष दादांना न्याय मिळावा म्हणून जी लोक मनापासून तिथे गेले असतील ना, ह्या 3-4 लोकांच्या नालायकपणाला बघून त्या लोकांना सुद्धा आहे ना वाईट वाटलं असेल. यांनी जे केलंय ना तिथं, अरे तुम्ही गेले कशाला होते आणि काय केलंय तुम्ही तिथं जाऊन? माफी नाही रे तुम्हाला. ते संतोष दादाचा आत्मा जर बघत असेल ना, माफ नाही करणार तुम्हाला, सगळं बाहेर पडणार आहे तुमचं. कारण ज्या पद्धतीमध्ये तो स्क्रीनशॉट माझ्याकडे आला ना, सगळं बाहेर पडणार, एवढं लक्षात ठेवा, सगळं बाहेर पडणार. माफी कुणालाच नाही, हा कुणालाच नाही. चला हरकत नाहीये. विनंती आहे माझी, आपल्या हिंदुत्वाला तोडण्यासाठी हे जे नाटक चालू आहे ना, ह्या 3-4 लोकांचं हे हाणून पाडायचंय आणि संतोष दादाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून अखंड महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने निषेध व्यक्त करायचा. आणि माझी तर विनंती आहे महाराष्ट्रातल्या जे समाजसेवक आहे त्यांना की मी सुद्धा उद्या किंवा मी ज्या वेळेला मंत्रालयामध्ये जाईन त्यावेळेला मी स्वतः निवेदन देणार आहे की संतोष दादांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी. आणि त्यांना हे बघा, जितके आपण निवेदनं देऊ ना तेवढा ते जे काय त्यांचं कारवाई आहे ना ती कडक करतील. त्यांचा जो तपास आहे ना तो आणखी फास्ट चालेल आणि जास्तीत जास्त शिक्षा होईल जो गुन्हेगार असेल त्याला, निष्पापाला नाही. उगाच हे म्हणत असतील कुणालाही यांच्या राजकारणासाठी म्हणून नाही, कारण आजच्या त्या चॅटिंगवरनं एक लक्षात आलंय की हे सगळं राजकारण्यांचं, त्या घरच्या लोकांचं नाही बरं का, राजकारण्यांचं थोतांड चाललेलं आहे. माझी तर इच्छा आहे खरंच या प्रकरणाची सखोल चौकशी करावी मुख्यमंत्री साहेबांनी. ह्यांचे तर त्याच्यामध्ये हात नाही येत ना, यांचे तर त्याच्यामध्ये हात नाही येत ना, हे सुद्धा बघावं लागणार आहे.